भजन आवरा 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 टाइम झाला. बिचाऱ्यांना मुख्यमंत्र्याच्या बहिणी असून सुद्धा त्यांना आवरावं लागतं हो. लगेच रामायण चालू. रामायण आटपायच्या अगोदर सैन्य तयार राहतं हरिपाठात. हरिपाठ केवढा रंगतो महाराज, काल म्या बघितलं. लगेच कीर्तनाची तयारी. कीर्तन होतं कुठं लगेच जागर, जागर होतं कुठं पुन्हा लगेच काकडा. त्याला म्हणतात अखंड हरिनाम सप्ताह, नामयज्ञ. नाम जप यज्ञ तो परम बाधून शके स्नानादि कर्म, नामे पावन धर्मा धर्म नाम परब्रह्म वेदार्थी. जगातले जेवढे यज्ञ आहेत त्या यज्ञापेक्षा सर्वोत्तम सर्वश्रेष्ठ यज्ञ आपल्या गावात घडतो आहेत. त्याच्या पाठीमागे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आहेत. स्वानंद सुखनिवासी जोग महाराज यांचा भजनी मठ आणि त्या भजनी मठाचे अध्यक्ष गुरुवर्य हरिभक्तीपरायण माधव बाबा घुले, त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण भीमसेन महाराज सहाणे, उद्या ज्यांचं पुण्यस्मरण आहे ते हरिभक्तीपरायण किसनजी महाराज काजळे,
किसन माधव बाबा रत्नपारखी,
काशीनाथ बाबा काजळे, हनुमंत तात्या मुसळे, माधव बाबा रत्नपारखी अशा ज्येष्ठ श्रेष्ठांच्या आशीर्वादातून हा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहेत.
माधव माधव
गेली 17-18 वर्ष महाराजांच्या पुण्यतिथीचं कीर्तन केलंय. मागे 2 वेळेस मी हजर राहिलो. उद्याही सुद्धा त्या पुण्यतिथीला हजर राहणार आहे सकाळच्या. दुपारी तर यायचंच आहे ना, दुपारी तर यायचंच आहे, मग सकाळीच येऊ, असं एक अनुबंध आहेत. असो, अशा ज्येष्ठ श्रेष्ठांच्या माध्यमातनं हा उत्सव यज्ञाचा 5वा दिवसापर्यंत येऊन पोहोचलो आपण. 2च दिवस राहिले बाकी. त्यामध्ये भावार्थ रामायण कथा, भगवंताच्या अवताराचे भाव, अनंत अवतार आहेत, परंतु हा मर्यादा पुरुषोत्तम अवतार आहे. कार्य करण्याचं सामर्थ्य असून सुद्धा हे करावायचं का नाही करावायचं हे जसं वाल्मिकी सांगतील त्या नियमाप्रमाणेच पाऊल टाकायचा. मर्यादा पुरुषोत्तम अवतार मूर्ती लोकात घेतला, पुरुषाचा घेतला, पण उत्तम पुरुषाचा घेतला. ज्या रामप्रभूच्या कार्याकडे, अवताराकडे पाहून, त्या अवताराचं चिंतन करून, त्या कार्याचं चिंतन करून रामरूपता होण्याची आहे. रामरूपता प्राप्त होते. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे, ऐसे सुख वचनी आहे, विश्वासी अनुभव पाये.
पदी बस वचनी आहे
रामरसाची चवी आन रस रुचे केवी, तुका म्हणे चाखुनी सांगे मज अनुभव.
मोज
अनुभवाचे बोल जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून प्रभू रामरायांच्या अवतारा कार्यासंबंधाने पार पडत. काल अन्य अन्य कथा बघितल्या आपण किष्किंधा कांडातल्या. शबरी मातेची भेट आपण बघितलेली आहेत. पुढे हनुमंतरायाची भेट, काल भेटीचाच विषय होता. पुढे हनुमंतरायाच्या माध्यमातून वाली सुग्रीवाची भेट. सिंहावलोकन आहे बरं काही. कालच्या कथेचं अनुसंधान, काल काल आपण काय काय ऐकलं, आता पुढे काय काय ऐकावायचं आहे याचं अनुसंधान असतं. सिंहावलोकन म्हणतात त्याला. सिंह 12 पावलं चालला का एकदा मागं वळून पाहत असतो. किलान मारली त्यांनी की मागं वळून पाहत असतो, त्याला सिंहावलोकन म्हणतात. असं त्या सुग्रीवाची भेट हनुमंतराय करून देतात. सुग्रीवाशी मैत्री होते, वालीचा वध होतो, वालीचा राज्याभिषेक होतो, अंगदाला युवराजपद दिलं जातं. सत्ता मिळाल्यानंतर देवाच्या कार्याला वाली सुग्रीव विसरतो. सुग्रीव म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही, भावार्थ रामायणातला सुग्रीव म्हणजे आपण आहोत.
संतांच्या साहाय्याने सर्व भगवंताची कृपा आपल्याला सर्व ऐश्वर प्राप्त झालंय. घर, बंगला, गाडी, बायको, मुलं, पोरं सोरं सर्व सर्व सर्व. आता त्याला विसरतो महाराज. ज्यावेळेस आईच्या गर्भामध्ये असतो ना, उलटा असतो बरं का, डोकं खाली असतं, पाय वर असतात. आणि ती आई गर्भवासामध्ये असताना तिला डोहाळे लागतात, काय काय खायचे. आता त्या दिवशी सांगितलं मी कौशल्याच्या त्यांच्या डोळ्यामध्ये, आणि त्याच्यामुळे त्याच्या अंगाला तिखट खावं वाटलं तर त्याला चटके बसतात, दुखतंय ते, ते सर्व सहन करतो. विष्ठा लोप चोहीकडे, नाकी तोंडी कुर्मी किडे, गर्भवासाचे दुःख गाढे.
नाकी तोंडी किरमी किडे, गर्भवतीचे दुःख गाढे, कोणा पुढे सांगावे
गाढे दुःख सांगितलं, कोणापुढे काय सांगावं त्याचं वर्णन. प्रथम केला गर्भीवास, काय ते सांगावे सायास, दुःख भोगिले नवही आलो जन्माशी
काय ते भोगिले नवई मास, आलो जन्मासी. काय सांगू गर्भेची यातना,
वा वा.
काय सांगू गर्भेची यातना,
मज भोगिता नारायण,
धिन्न धिन्न धिन धिन्न धिन्न
मज भोगिता नारायणा.
मास मळ मूत्र
प्रदाना
मास मळ मूत्र दाना,
तुझ क्षणोक्षणा.
तुझ क्षणोक्षणा ध्यात असे, तुझ क्षणोक्षणा ध्यात असे.
तुझ क्षण क्षणाद्यात आशे, तुझ क्षण क्षणाद्यात आशे.
तुझ क्षण क्षणाद्यात
हा, काय सांगू गर्भीची यातना. महाराज म्हटले काय सांगू, मज भोगिता नारायण. भोगले का नाही आपण सर्वांनी? सर्वांनी त्या दुःखातून आलो आणि तिथं असता क्षणोक्षणाला आठवण, देवा देवा लय लय त्रास होऊन राहिला, लय त्रास होतो, एकदा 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 मला इथून मोकळं कर.
एक वेळ करी या दुःखा वेगळे,
एक वेळ करी या दुःख वेगळे,
एक वेळ करी या दुःखा वेगळे,
एक वेळ करी या दुःख वेगळे,
दुरितांचे जाळे उगवोनी, दुरितांचे जाळे उगवोनी,
दुरिताचे जाळे उगवोनी, उगवणे दुरिताचे जाळे उगवणे.
एकदा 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 मोकळं कर म्हणतो मला, या दुःखातून एकदा मोकळं कर बाबा. भगवंतांनी विचार, काय करशील मग बाहेर बाहेर गेल्यावर काय करशील? आठवी न पाय
हा माझा नवस.
कधी कधी सप्त्यामध्ये
रात्रंदिवस
रात्रंदिवस तुझं भजन करील असे का असं आश्वासन दिलं जीवाने. तुम्ही आपण कोणला
भगवंताला
खरं सांगा आणि खरं सांगा, खरंच तेवढं भजन करतो ना आपण. मी तर नाही करीत बाबा, तुम्ही करत असाल भाग्यवान आहे, तुमच्या पाया पडतो वाटलं तर. रात्रंदिवस, अरे रात्रंदिवस याचं कसं होईल, त्याचं कसं होईल, यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, सारखी चिंता त्याच्यामध्येच. जसं आपलं दोघा भावांचं वैर पडलं, ऋषमुख पर्वतावर जाऊन थांबावं लागलं त्या सुग्रीवाला. हनुमंतराय सायाने भगवंताची भेट करून दिली, वैर संपवलं, वालीचा उद्धार केला, सुग्रीवाला राज्यपद दिलं आणि देवाच्या कार्याला विसरला. कोण देवाच्या कार्याला विसरतो? तो सुग्रीव.
सुग्रीव.
बरेच दिवस झाले आणि मग भगवान म्हटले, अरे लक्ष्मणा, हनुमंता, अरे आपण त्याला निवडून देऊन पस्तावा केलाय, तो पाहायला सुद्धा तयार नाही आपल्याकडे, बायकामध्ये रमला तिकडं, संसारामध्ये तिकडंच. आज्ञा मिळायचा उशीर हनुमंतरायाने भुभुकार केला, जय श्रीराम. दरवाजा पुढं मोठ्यानी गर्जना केली लक्ष्मणाने, सुग्रीवा बाहेर ये राजमहालाच्या. आणि मग त्या बायकायपासून खडबडून मग पळत पळत आला, हात जोडले, काय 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 लाज नाही वाटत? डोंगरात होता, कंदमुळं खात होता, वैर संपवलं, राज्य वैभव, बायको, सर्व मुलं, सर्व राज्यकारभार आणि देवाचं आश्वासन. आणि मग सुग्रीव माफी मागतो आणि येतो. सर्व वानरांना निमंत्रण दिलं जातं. 18 पद्म वानर, 18 18 किती अण्णा किती 18 पद्म म्हणजे 18 पद्म म्हणजे किती?
पद्म.
450. 450.
एकम दहम शतम सहस्र दशहस्र लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी अब्ज दश अब्ज खर्व निखर्व आणि मग पद्म. संख्या किती? निवांत गेले का घरी? मग बस आकडे मुडीत. 18 पद्म वानरांना निमंत्रण, सर्व अस्वल रिसा वगैरे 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 सर्वची सर्व जमा झाले. जाहीर सभा घेतली सुग्रीवाने आणि सर्व वानरांना सांगितलं, सीतामाईचा शोध घ्या. सर्वची सर्व दाही दिशांना वानर जातात. एकटा हनुमंत आहे, भगवंताला विचारतात, सीतामाईला शोधायचं परंतु ओळखायचं कसं? भगवान सांगतात, जिच्या पंचक्रोशीमध्ये रामनामाचा स्वर भक्ताला ऐकायला येईल, जिचं जीवन राममय झालेलं आहे, राम राम दोन्ही अक्षर सोडून जिच्या चित्तामध्ये दुसरा विषय नाही, विषय तो त्यांचा झाला नारायण. सातत्याने माझ्या नामाचं चिंतन करते ती सीता. म्हटले प्रभू, परंतु मी तुमच्याकडून आलो अशी काही खून गाठ मला सांगा का, जेणेकरून आईसाहेब मला भगवान प्रभूकडून रामचंद्राकडून आलो असं समजतील, असं काहीतरी मला खूनगाठ द्या. भगवंताने मुद्रिका हनुमंतरायाका दिली. अत्री ऋषीच्या आश्रमामध्ये जे दिव्य वस्त्र तुला परिधान केले त्यावेळची आठवण करून दिली. आणि हनुमंतराय आपल्या काही सेनापती सैन्यासह दक्षिण दिशेने प्रवास करतात. करत करत शोधत शोधत समुद्राच्या तटापर्यंत येतात. तिथं संपत्ती जटायूचा भाऊ, आपली परवा जी कथा होऊन गेली, जटायू उद्धार, चंद्र सूर्य असेपर्यंत त्या जटायूला चिरंजीव पद प्राप्त करून दिलं, ध्रुव बाळासारखं. आई फार गोड चिंतन आहे. त्याचा भाऊ संपत्ती पंख नसल्यामुळे विवल होऊन पडला होता आणि त्याला ही वानरं दिसली. बऱ्याच दिवसाचा उपवाशी.
आता आपल्याला खाद्य भेटलं अशा लालसेनं तो आला होता. श्रीरामाचं भजन ऐकून हे रामभक्त आहे अशी ओळख पटते. किम कार्यास्तव इथपर्यंत आलात, चर्चा होते. सीतामाई कुठं आहेत? दिव्य दृष्टीने पक्षाची त्या गिधाडाची दृष्टी फार तीक्ष्ण असते. सांगितलं मला इथून लंका नगरी दिसते, मला इथून सर्वची सर्व ते अशोक वाटिका दिसते, त्रिजटा दिसते, सीतामाई दिसते, हे सर्व मला इथून दिसतं. माझ्या अंगामध्ये एवढं बळ आहे का मी आत्ता लंकेमध्ये जाऊन सीतामाईला घेऊन आलो असतो, एवढी दृष्टी माझ्याजवळ आहे, परंतु मला पंख नसल्यामुळे मी तिकडं जाऊ शकत नाही. जांबवंत यांना त्यांना कोणाला विचारलं, कोणी जात नाही. हनुमंतरायाची बालपणातली शक्ती जागृत होते. हनुमंतराय पुढे जातात, लंकिनी येते सुसरीच्या रूपाने, बरंच बरं लंकेमध्ये पडतात. पुढे हनुमंतराय मुख्य लंकेमध्ये येऊन पोहोचतात. इथपर्यंतचा विषय आपण काल चिंतनामध्ये आणला होता. आता हनुमंतराय लंकेमध्ये गेले, परंतु ते हनुमंत रूपात नाही गेले, सूक्ष्म रूप धारण केलं. सूक्ष्म रूप धरी सियाई दिखावा. निहाळायला लागले लंका. जैसे नक्षत्र नभाचे पोटी, सुप्रभा शोभती गोमटी, कनक कळस लाविले त्रिकुटी, कोट्यान कोटी लंकेमध्ये. ती लंका नगरी पाहिल्यानंतर पाहतच राहिले हनुमंतराय. पहिल्यांदाच आपण हरिद्वारला गेलो ना, पहिल्यांदा आपण पाहतो काय काय आहे दिव्य नगरी ही. आपण मृत्यूलोकात आहोत का स्वर्गलोकामध्ये आहोत जसं आपल्याला कळत नाही महाराज. असे काय काय ठिकाणं आहे भारतामध्ये का तिथं गेल्यानंतर मनुष्य आपलं सर्वस्व विसरतो महाराज. द्यावी अमरावतीची उपमा, त्याहून अधिक इच्छा महिमा, लंका निर्माण करी ब्रह्मा विश्वकर्मा प्रेरुणी. लंका नगरी ही ब्रह्मदेवाने विश्वकर्म्याला निर्माण करायला सांगितली. कुणा करता?
लंका नगरी निर्माण कोणाकरता करायला सांगितली होती? रावणाकरता. चुकीचं उत्तर. काय झालं आता लक्षपूर्वक ऐका. शिवपुराणातली, शिवरामायणातली कथा ऐका आता. शिवरामायणातली, बोल नका, फार महत्वाची कथा आहे ती. शिवरामायणातली कथा आहे. त्या पार्वती मातेनं एकदा विचार केला, आपला नवरा आहे, आपले पती आहे, योग्य आहे सर्व, त्यांचा अधिकार मोठा आहे, त्यांचं स्वरूप मोठं आहे, वगैरे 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 वगैरे. पतीना आपल्या पतीला म्हटली बरं का ती पार्वती, म्हटले प्रभू माझी एक इच्छा पूर्ण करा ना, इच्छा माझी पुरी करा. म्हटले पत्नीची इच्छा पतीना पुरी नाही करायची.